नमस्कार. BA भाग 1मध्ये आपण युनिट 2 अभ्यासत होतो आणि युनिट 2मध्ये याआधी आपण नागरिकत्व म्हणजे काय, नागरिकत्वाचा अर्थ आणि नागरिकत्वाचे प्रकार, त्यामध्ये आपण स्वीकृत नागरिकत्व, सॉरी पहिलं आहे जन्मसिद्ध नागरिकत्व किंवा नैसर्गिक नागरिकत्व आणि दुसरं आहे स्वीकृत नागरिकत्व, असे नागरिकत्वाचे दोन प्रकार आपण अभ्यासले होते. या व्हिडिओमध्ये आपल्याला 1955चा भारतीय नागरिकत्वाचा कायदा अभ्यासाचा आहे. भारतीय संसदेने आपल्याला माहीत आहे की 1950 साली आपल्या देशाचं संविधान लागू झालं आणि 1955 साली भारतीय संसदेने भारतीय नागरिकत्वाचा कायदा पास केला. या कायद्यामध्ये भारतात कशा प्रकारे नागरिकत्व प्राप्त होईल, कोणत्या व्यक्तीला भारताचे नागरिकत्व प्राप्त होईल, या सगळ्या तरतुदींचा समावेश या नागरिकत्वाच्या कायद्यामध्ये केलेला आपल्याला दिसून येईल. आणि अतिशय व्यापक स्वरूपाची नागरिकत्वाची संकल्पना या कायद्यातून स्पष्ट केली असंही आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. त्यामध्ये प्रामुख्याने 5 प्रकारे भारताचे नागरिकत्व प्राप्त होऊ शकते असं या कायद्यामध्ये स्पष्ट केलेलं आहे. त्यामध्ये पहिलं सांगितलेलं आहे की भूमितत्वानुसार प्राप्त होणारे भारतीय नागरिकत्व, दुसरा प्रकार आहे वंशतत्वानुसार प्राप्त होणारे नागरिकत्व, तिसरा प्रकार आहे नोंदणीद्वारे प्राप्त होणारे भारतीय नागरिकत्व, त्यानंतर चौथा प्रकार आहे स्वदेशीकरणाद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व. तर अशा प्रकारे भारताचे नागरिकत्व हे प्राप्त होऊ शकते. आता त्यातला पहिला प्रकार जो सांगितलेला आहे की भूमितत्वानुसार प्राप्त होणारे नागरिकत्व. तर आता भूमितत्वानुसार नागरिकत्व कशा प्रकारे प्राप्त होऊ शकते? आता भूमितत्व याआधीसुद्धा सांगितलं की भूमितत्व म्हणजे काय असते हे तुम्हाला याआधीसुद्धा सांगितलेलं आहे. आता पहिलं आहे की भूमितत्वानुसार प्राप्त होणारे नागरिकत्वामध्ये कोणकोणत्या व्यक्तीला भारताचं नागरिकत्व प्राप्त होईल. त्यामध्ये सांगितलं की 26 जानेवारी 1950 रोजी, 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर भारतात जन्मास आलेल्या प्रत्येक व्यक्तीला भारताचा नागरिक समजण्यात येईल. आता आपल्याला माहीत आहे की 1948 साली देशाची फाळणीसुद्धा झाली होती आणि काही नागरिक हे भारताचे नागरिक समजले जात होते, काही नागरिक हे पाकिस्तानचे नागरिक समजले जात होते. परंतु 1955च्या कायद्यानुसार असं म्हणण्यात आले की 26 जानेवारी 1950 रोजी किंवा 1950 नंतर भारतात जन्मलेल्या प्रत्येक नागरिकाला भारताचं नागरिकत्व हे भूमितत्वानुसार प्राप्त होईल. आता आपल्याला माहीत आहे की 1950 आणि रोजी आणि त्यानंतर ज्या ज्या व्यक्तीचा जन्म हा भारतात झालेला आहे अशा सर्व वयाची अट आणि इतर अटी पूर्ण करणाऱ्या व्यक्ती हा कसा समजला जाईल, भारताचा नागरिक समजला जाईल. मग तो फाळणीच्या नंतर जरी पाकिस्तानाच्या भूमीवर राहत असला तरी अखंड भारताचा तो नागरिक होता, म्हणूनच तो भारताचा नागरिक हा समजला जाईल.
या कायद्यात असं म्हटलं आहे की भारतात वास्तव्य करीत असलेल्या परकीयाच्या मुलांना या भूमितत्वानुसार भारताचे नागरिकत्व प्राप्त होत नाही. म्हणजेच 1950 रोजी आणि त्यानंतर जर भारतात वास्तव्य करत असलेल्या परकीय मुलांना, परकीय नागरिकांच्या मुलांना भूमितत्वानुसार या प्रकारचं नागरिकत्व प्राप्त होणार नाही. हे फक्त भारतात जन्मलेल्या आणि भारतातल्याच लोकांच्या अपत्यांनाच भारताचं नागरिकत्व देण्यात येईल असं या कायद्यात तरतूद केलेली आहे. त्यानंतर दुसरं सांगितलेलं आहे की भारताचे परदेशातील वकील, आता भारतातले सुद्धा परदेशी राजदूत इतर देशामध्ये नोकरी करत असतात, त्यांच्या मुलांना भूमितत्व आणि वंशतत्व या दोन्ही अटी स्वीकारण्यात आलेल्या, म्हणजेच त्यांच्या मुलांना भारताचं नागरिकत्व हे प्राप्त होईल. या अटीत असं सांगितलं आहे की फक्त भारताचे जे नागरिक आहे त्यांच्या अपत्यांनाच भूमितत्वानुसार भारताचं नागरिकत्व प्राप्त होईल. इतर देशातले जे नागरिक आहे त्यांच्या अपत्याला भूमितत्वानुसार भारताचं नागरिकत्व प्राप्त होणार नाही. हा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी येथे सांगण्यात आलेला आहे. दुसरी अट अशी सांगितली आहे की वंशतत्वानुसार प्राप्त होणारे नागरिकत्व. आता वंशतत्वानुसार आपल्याला सांगितलं आहे की आपले आई वडील हे या देशाचे नागरिक होते आणि म्हणूनच आपल्याला या देशाचं वंशतत्वानुसार नागरिकत्व प्राप्त झालेलं आहे. यात म्हटलं आहे की 26 जानेवारी 1950 रोजी किंवा त्यानंतर भारताचा नागरिक असलेल्या व्यक्तीची भारताबाहेर जन्मलेली मुले पुढील अटीची पूर्तता करून भारताचे नागरिकत्वास प्राप्त होईल. आता 26 जानेवारी 1950 रोजी ज्या दिवशी देशाचं संविधान लागू झालं त्या दिवसापासून किंवा त्यानंतर भारताचा नागरिक असणाऱ्या व्यक्तीचे भारताबाहेर जन्मलेली मुले हे सुद्धा भारताचे नागरिक होईल. परंतु त्यासाठी काही अटी सांगितलेल्या आहे. त्यासाठी पहिली अट सांगितली आहे की त्या मुलाचा जन्म झाला त्या दिवसापासून किंवा एक वर्षाच्या आत इतर देशातसुद्धा भारतीय राजदूतांचे कार्यालय असतात, त्या कार्यालयात त्याच्या जन्माची काय झाली असली पाहिजे, नोंद झाली असली पाहिजे. ते पण कधी, एक वर्षाच्या आत त्याचा जन्म झाला त्यापासून एक वर्षाच्या आत त्या कार्यालयात, भारतीय राजदूताच्या कार्यालयात त्याची जन्म झाल्याची नोंद असली पाहिजे. त्यानंतर सांगितलं आहे की त्या मुलाच्या जन्माच्या वेळी त्याचे आई वडील हे भारत सरकारच्या नोकरीत असले पाहिजे. आता आपल्याला माहीत आहे की बरेच भारतीय देशाचे राजदूत हे इतर देशामध्ये नेमले जातात, परंतु ते कुठे सरकारी नोकरीवर असतात, तर भारत सरकारच्या नोकरीवर असतात. भारत सरकारमार्फत इतर राज्यामध्ये परकीय राजदूत म्हणून नेमले जातात. मग अशा त्यांच्या अपत्यांना भारताचे नागरिकत्व हे प्राप्त होत असतात. त्यासाठी दोन अटी सांगितलेल्या आहे की पहिली अट, त्या मुलाचा जन्म झाला त्या दिवसापासून एक वर्षाच्या आत तेथील भारतीय राजदूतात त्याची नोंद असली पाहिजे आणि मुलांच्या जन्माच्या वेळी त्याचे आईवडील हे भारत सरकारच्या काय असले पाहिजे, नोकरीत असले पाहिजे. तर अशा प्रकारे दोन तत्व आज आपण या ठिकाणी बघू. त्यामध्ये पहिलं बघितलं आपण भूमितत्वानुसार प्राप्त होणारे नागरिकत्व आणि दुसरं बघितलं आपण वंशतत्वानुसार प्राप्त होणारे नागरिकत्व. या दोन्ही संकल्पना व्यवस्थितरित्या वाचून घ्या, समजून घ्या. भूमितत्वामध्ये सांगितलेलं आहे की 26 जानेवारी रोजी किंवा त्यानंतर भारतात जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तीला भारताचा नागरिक समजण्यात येईल. ही अट फक्त परकीय नागरिकांच्या अपत्यांसाठी नाही, ही अट फक्त भारतीय नागरिकांच्या अपत्यांसाठी आहे. त्याचबरोबर भारतातले नागरिक असणारे इतर देशात जर नोकरी करत असेल किंवा वकिली करत असेल तर त्यांना या दोन्ही अटी लागू राहील, भूमितत्वानुसार आणि वंशतत्वानुसार. तर अशा प्रकारे या दोन प्रकारानुसार भारताचं नागरिकत्व हे 1950च्या 55च्या कायद्यानुसार प्राप्त होईल असं म्हटलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला नोंदणीद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व आणि स्वीकृत पद्धतीने प्राप्त होणारे, सॉरी, स्वदेशीकरणाद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व हे दोन प्रकार आपल्याला अभ्यासाचे आहे. स्वदेशीकरणाद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व आणि नोंदणीद्वारे प्राप्त होणारे नागरिकत्व. धन्यवाद.